नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे उपवासाचा डोसा आणि डोशाला लागणारी बटाट्याची भाजी. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी 1 वाटी स्वच्छ निवडून घेतलेले वरईचे तांदूळ घेतलेले आहे. ज्या वाटीने वरई मोजून घेतले त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता वरई आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. वरई आणि साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालून 4 ते 5 तास भिजत ठेवायचं आहे. जर तुम्हाला भिजवण्यासाठी जास्त वेळ असेल तर उपवासाच्या आदल्या दिवशी रात्री वरईचे तांदूळ आणि साबुदाणा भिजत घालू शकता. 5 तास झालेले आहे. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा चांगला भिजलेला आहे. याच्यातील पाणी काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्ही एकत्र करून आवश्यकतेनुसार पाणी घालून छान वाटून घेऊया. वरई आणि साबुदाणा चांगला भिजलेला असल्यामुळे वाटताना याच्यात जास्त पाणी घालायचं नाहीये. जर जास्त पाणी घातलं तर डोशाचं पीठ पातळ होईल आणि याचा डोसा तयार न होता आंबोळीचे पीठ तयार होईल. हे बघा, पीठ असं दळून घ्यायचं आहे आणि वाटताना गरजेपुरतंच पाणी घातल्यामुळे पीठ जास्त पातळी झालेलं नाहीये, पळीतून अगदी सहज पडतंय. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढूया. याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवूया. अगदी 10-15 मिनिटेच बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण डोशाला लागणारी भाजी करूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. या फोडी एका भांड्यामध्ये काढूयात. 1 हिरवी मिरची, पाव इंच आले खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे ते घालते. अर्धा चमचा जिरे पावडर घालूया आणि खालून वरपर्यंत हलवून घेऊया. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालूया. जर तुम्हाला उपवासाला जिरे चालत नसले तर जिरे पावडर आणि जिरे घातले नाही तरी चालेल. आता याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूया. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. गॅस शाच कमी करून याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ आणूया. 1 ते 2 मिनिटांनंतर झाकण काढूया. बटाटे तळाला करपू नयेत म्हणून हलक्या हाताने पुन्हा हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर भाजी आणखीन चविष्ट चवदार व्हावी म्हणून भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट 1 चमचा, खवललेले ओले खोबरे आणि अर्धा लिंबूचा रस पिळूया आणि हलक्या हाताने छानपैकी हलवून घेऊया. बटाट्याच्या भाजीमध्ये हिरवी मिरची, साखर आणि लिंबू घातल्यामुळे चवीला आंबट, तिखट, गोड अशी छान लागते. डोशाला लागणारी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आता बाजूला ठेवूया. गॅसच्या मध्यम आचेवर पॅन गरम करायला ठेवूया. आता डोशाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया.
डोसे करण्यासाठी डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपला पॅनही चांगला गरम झालेला आहे. पॅनवर सर्व बाजूने पाणी शिंपडूया. डोसा घालताना गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. डोसा पॅनवर घालायच्या अगोदर डोशाचं पीठ पुन्हा एकदा खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया. आता हे बॅटर तव्याच्या मधोमध या पद्धतीने घालूया. डोशाचा आकार तुम्ही तुमच्या सोयीने मध्यम किंवा मोठा करायचा आहे. 1 ते 2 मिनिटातच डोशाचा कडा सुटायला लागलेला आहे. चमच्याने कडेने तेल सोडूया. या डोशाला तेल जास्त लागत नाहीये, पॅनवरनं लगेच सुटून येतो. तुम्ही पाहू शकता. हे डोसे एकदम कुरकुरीत होतात आणि खायलाही भारी वाटतात. आता याची आपण उलात्याने अशी गुंडाळी करून घेऊया. डोसा खूपच सुंदर दिसतोय, तेवढा चवीलाही छान झालेला आहे. उपवासाचे कुरकुरीत डोसे बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी तयार झालेले आहेत. असे उपवासाचे डोसे आणि डोशाला लागणारी बटाट्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा. कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.